दिव्यांग मतदार बंधू भगिनींनो, लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी प्रत्येक मतदाराचे मत महत्त्वपूर्ण व निर्णायक आहे. भारत निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रियेत दिव्यांग मतदारांचा सहभाग वाढावा यासाठी आपणास अतिविशेष व्यक्तींचा दर्जा दिला आहे. यामुळे निवडणुकीत आपले मतदान बहुमूल्य आहे. आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो की बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघासाठी सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी सहकार्य करावे. आपले मतदान सुलभ व सुकर होण्यासाठी विविध सुविधा जिल्हा प्रशासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आपण सक्षम ॲपच्या माध्यमातून उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती घेऊ शकता. तसेच या ॲपद्वारे आपण वाहन व्यवस्था, व्हीलचेअर, मदतनीस यासाठी नोंदणीही करू शकता. दृष्टीहीन मतदारांसाठी ब्रेल मतपत्रिकेची देखील सुविधा मतदान केंद्रावर उपलब्ध करून दिली आहे. मतदान केंद्रावर रॅम्प, व्हीलचेअर, मदतनीस तसेच स्वतंत्र रांगेची व्यवस्थासुद्धा करण्यात येत आहे. सर्व दिव्यांग मतदारांना नम्र विनंती करतो की आपण सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती. धन्यवाद.